हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी एक बटाटा घेतला आहे. तर आता आपल्याला या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर इथे पिलरच्या साहाय्याने आपल्याला ह्या बटाट्याचे सर्व साल काढून घ्यायचे आहेत. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी सर्व बटाट्याचे साल काढून घेतले आहेत. आता याला आप आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने याच्या चकल्या पाडून घेतल्या आहेत. खूप जास्त जाड देखील ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळ देखील ठेवायचे नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला ह्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथे मी सर्व बटाट्यांच्या चकल्या पाडून घेतल्या आहे. आता आपल्याला इथे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि ह्या बटाट्याच्या ज्या आपण चकल्या काढू करून घेतल्यात त्या आपल्याला यामध्ये लगेच घालून घ्यायच्या आहेत. लगेच बटाट्याच्या चकल्या यामध्ये घालायच्या, नाहीतर मग बटाटा लाल पडतो. तर इथे मी सर्व बटाटा यामध्ये घालून घेतला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि बॅटरसाठी लागणारं साहित्य घेऊया. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि थोडासा ओवा आपण हातावर क्रश करून तो देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता अगदी थोडासा आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून ह्याचे बॅटर तयार करून घेते. तर पाहू शकता इथे आपलं बॅटर तयार झालं आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जे बटाटे आपण पाण्यामध्ये घातले होते ते एका सुती कपड्यावरती काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं सर्व पाणी निघून जाईल. तर पाहू शकता इथे मी एक रुमाल घेतला आहे, त्यावरती हे सर्व बटाटे मी काढून घेते.
चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथं सर्व बटाटे मी या रुमालावरती काढून घेतले आहेत. आता आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे. आता यामध्ये आपण भजी सोडून घेऊया. तर जितके आपण भजी तेलामध्ये सोडणार आहोत तेवढे बटाट्याचे काप आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक एक करून आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे बटाटे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. भजी तेलामध्ये सोडताना हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता इथे मी जितकी भजी मला तेलामध्ये सोडायची आहे तितके मी सोडून घेतले आहे आणि एक पाच सेकंदानंतर आपल्याला ही भजी हलवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची, खूप जास्त फास्ट देखील ठेवायची नाही आणि खूप जास्त स्लो देखील ठेवायची नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची. अगदी दोन मिनिटात ही भजी तळली जाते. बटाटा शिजायला खूप फार वेळ लागत नाही. तर अधूनमधून आपल्याला ही पलटी करून अशी तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपली भजी तळून झाली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा भजी तेलामध्ये सोडून घेते. तर पहा जितके आपल्याला भजी सोडायचे तितके आपण हे बटाटे बेसन पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक एक करून हे तेलामध्ये सोडायचे आहे. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व भजी तळून घेते. तर पाहू शकता आपली ही देखील बॅच तळून झाली आहे. आता याला देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेते. व्हिडिओ एडिट करताना थोडा हवेचा आवाज येतोय, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. बाहेर आहे त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करायला थोडा प्रॉब्लेम होतोय. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.